आमचे दैवत स्वर्गीय आमदार पी एन पाटील साहेब यांचे ज्येष्ठ चिरंजीव व जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष राहुल पी एन पाटील सडोलीकर भैया यांचे बंधू साहेबांचा सहकारातील जनसेवेच्या व निष्ठेचा वसा समर्थपणे सांभाळणारे ज्याच्या कामाची पद्धत खटक्यावर बोट जाग्यावर पलटी तितकेच मनमिळावू व्यक्तिमत्व श्री बँकेचे चेअरमन युवा नेतृत्व माननीय पी एन पाटील सडोलीकर यांची कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या संचालकपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन शुभेच्छुक स्वर्गीय आमदार पी एन पाटील साहेब प्रेमी भोगावती साखर सहासष्ट ग्रुप कर्मचारी वर्ग नमस्कार मी अमोल अमोलडगे जिल्हाधिकारी कोल्हापूर काल कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पूर्ण जिल्हाभरामध्ये सरासरी सदुसष्ट मिलीमीटर एवढ्या पावसाची नोंद झाली काल ऑरेंज अलर्ट होता आणि काल जिल्ह्यामधील एकूण शहात्तर सर्कलपैकी एकूण अडतीस सर्कलमध्ये अतिवृष्टी झाल्याचं निदर्शनास आलेलं आहे ज्या ज्या सर्कलमध्ये अतिवृष्टी झाली त्या ठिकाणी पंचनाम्याचं काम आहे ते प्रशासनामार्फत सुरू आहे जिल्ह्यामध्ये मागच्या सात ते आठ दिवसापासून चालू असलेल्या पावसामुळे अकरा राज्यमार्ग सदतीस प्रमुख जिल्हामार्ग आणि जिल्हा परिषदेकडचे इतर जिल्हामार्ग तेरा आणि ग्रामीण मार्ग पंचवीस असे रस्ते बंद आहेत आणि इतर पर्यायी रस्त्यांनी वाहतूक सुरू आहे मागच्या तीन ते चार दिवसामध्ये चालू असलेल्या अतिवृष्टीमुळे जिल्ह्यामधील करवीर पनाळा हातकणंगले बुदरगड इचलकरंजी महानगरपालिका अप्पर तहसील इचलकरंजी कोल्हापूर महानगरपालिका या ठिकाणच्या जवळपास तेराशे सतरा कुटुंबांचं आणि पाच हजार सहाशे साठ व्यक्तींचं व्यक्तींचं स्थलांतरण आपण सुरक्षित स्थळी केलेलं आहे त्यासोबतच जवळपास दोन हजार आठशे तीन जनावरांचंही स्थलांतरण आपण सुरक्षित स्थळी केलेलं आहे त्यांच्या निवाऱ्याची व्यवस्था आपण या सुरक्षित स्थळी केलेली आहे जिल्ह्यामध्ये पंचगंगा नदीची राजाराम बंधाऱ्याची आत्ताची सध्याची पातळी पंचेचाळीस फूट पाच इंच एवढी आहे पंचगंगा नदीच्या शिरोळ बंधाऱ्याची पातळी एकोणसाठ फूट सहा इंच एवढी आहे आणि पंचगंगा नदीवरील नृसिंहवाडी येथील पातळी आहे ती जवळपास एकोणसाठ फूट एवढी आहे ही पातळी लक्षात घेता शिरोळ आणि नरसिंहवाडीच्या ठिकाणची पातळी अजूनही इशारा पातळीच्या खाली आहे असं लक्षात येत आहे पण त्या ठिकाणी सुद्धा तहसीलदार आणि गटविकास अधिकाऱ्यांनी प्रशासन गावोगावी भेटी देऊन परिस्थितीची पाहणी करत आहे आणि त्या परिस्थिती त्या पद्धतीने जिल्ह्यामधील सर्व तालुक्यांमध्ये तहसीलदार गटविकास अधिकारी तालुका प्रशासन ग्राम प्रशासन गावोगावी भेटी देऊन परिस्थितीची पाहणी करून आवश्यक ती दक्षता घेत आहे राजाराम बंधाऱ्याची जर आपण पातळी बघितली तर पंचेचाळीस फूट पाच इंच ही सध्याची पातळी आहे आणि सकाळपासूनचा जर अंदाज घेतला तर जवळपास दोन तासामध्ये तीन इंच एवढी पाणी पातळी वाढत आहे आपला दोन हजार एकोणीसचा आणि दोन हजार एकवीसचा डेटा आपण लक्षात घेतला तर राजाराम बंधाऱ्याची पातळी शेहेचाळीस फूट पाच इंचावरती गेल्यानंतर नाईक मळा पोलो ग्राउंड विनस कॉर्नर या ठिकाणी पाणी येतं असं दिसतंय सत्तेचाळीस फूट दोन इंचावरती शुक्रवार पेठेची पश्चिम बाजू आयडियल कॉलनी लक्षतीर्थ वसाहत पंचगंगा हॉस्पिटल जामदार क्लब या ठिकाणी पाणी येतं असं दिसतं तर हा सर्व जो डेटा आहे पंचेचाळीस फुटाच्या वरती पाणी गेल्यानंतर शेहेचाळीस फूट सत्तेचाळीस फूट या प्रत्येक लेवलवरती पाणी कुठे येतं हा डेटा दोन हजार एकोणीस आणि दोन हजार एकवीसचा डेटा महापालिका प्रशासनाने रेफरन्ससाठी ठेवलेला आहे आणि आपली महापालिकेची टीम आणि प्रशासनाची टीम या एरियामध्ये सध्या फिरत आहे आपले अग्निशमनचे जवान कर्मचारी या एरियामध्ये फिरत आहेत आणि नागरिकांना सतर्क राहण्याच्या सूचना देत आहेत ज्या ज्या एरियामधील नागरिकांनी सध्याची लेवल पाहता आणि संभाव्य लेवलची वाढ पाहता स्थलांतरण केलं पाहिजे त्यांना आव्हान सुद्धा या टीमच्या माध्यमातून केलं जात आहे सध्या राधानगरी धरणामधला विसर्ग आठ हजार सहाशे चाळीस क्युसेक्स एवढा आहे कोयना धरणामधूनही जवळपास तीस हजार क्युसेक्स एवढा विसर्ग होत आहे आणि धरण क्षेत्रामध्ये जो काल जवळपास दोनशे पेक्षा जास्त पाऊस झालेला आहे आज सुद्धा ऑरेंज अलर्टचा इशारा हवामान विभागाने दिलेला आहे हे लक्षात घेता महापालिका प्रशासन जिल्हा प्रशासनाकडून जे आपल्याला आव्हान केलं जात आहे जी विनंती केली जात आहे त्यानुसार माझं नागरिकांना नम्र आव्हान ना आहे की प्रशासनाने दिलेल्या सूचनांचं आपण पालन करावं रात्रीच्या अगोदर आणि आपल्या भागातील पाण्याची पातळी वाढण्याच्या अगोदरच आपण सुरक्षित स्थळी स्थलांतरण करावं माहिती आपल्यापर्यंत वेगवेगळ्या माध्यमातून प्रशासनाकडून पोहोचवली जाईल आणि त्यासोबतच आज आणि उद्या पावसाची परिस्थिती पाहता शाळांना सुट्टी दिलेली आहे त्यामुळे सर्व नागरिकांना परत एकदा नम्र आव्हान आहे की या पावसाळ्याच्या दिवसामध्ये पर्यटनस्थळी जाणं किंवा गरज नसेल अत्यावश्यक बाब नसेल तर बाहेर पडणं आपण टाळावं प्रशासनाने दिलेल्या सूचनांचं पालन करावं आणि सर्वांनी सहकार्य करावं घ्या रोजच्या भोजनात हवच हवं गोकुळ दही नाम घेता गोकुळ दुधा इतकंच दर्जेदार गोकुळ दही अन्न हे पूर्ण ब्रह्म ताज्या घडामोडींसाठी आरके केनिच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका